नमस्कार मित्रांनो, दुसऱ्या महायुद्ध काळात Savarkar आंनी फार मोठ्या प्रमाणात हिंदू महासभेचे अध्यक्ष म्हणून आणि इतरही व्यासपीठांवर भारतीय जनतेला, विशेषतः हिंदूंना असं आवाहन केलं की तुम्ही इंग्रज फौजेमध्ये सामील व्हा आणि इंग्रजांच्या बाजूने दुसऱ्या महायुद्धामध्ये लढा. याचं कारण असं होतं की रासबिहारी बोसांनी आझाद हिंद फौजेची स्थापना ही जपानमध्ये केली होती. सिंगापूरमध्ये फार मोठी फौज निर्माण झाली होती आणि त्याच वेळेस ब्रिटिशांनी भारतीयांना आवाहन केलं होतं की आम्हाला मदत करा आणि Savarkar हे सातत्यपूर्ण सांगत होते की भारतीयांनी यांना मदत करावी, कारण त्यांना ठाऊक होतं की या फौ या युद्धामध्ये भरपूर भारतीय युद्धकैदी हे जर्मनीच्या, भरपूर भार भारतीय युद्धकैदी हे जपानच्या ताब्यात सापडणार आहेत आणि हेच कैदी पुढे आझाद हिंद फौजेला मिळणार आहेत. आणि म्हणून ते सातत्यपूर्ण असं सांगत होते की इंग्रजांच्या बाजूने लढा. त्यांचं दुसरं असं कारण होतं की या कैद्यांना किंवा या भारतीय लोकांना जेव्हा ते ब्रिटिश फौजेमध्ये सामील होतील या युद्धकाळात, तेव्हा मोठ्या प्रमाणावर मोफत ट्रेनिंग मिळणार आहे, बंदूक चालवता येणार आहे, तोफांचं ट्रेनिंग मिळणार आहे आणि ह्या युद्धाचा अनुभव पुढे भारताला पाकिस्तानच्या निर्मितीनंतर जे युद्ध होतील किंवा इतर गोष्टी होतील तेव्हा मिळणार आहे. या दूरदृष्टीने Savarkar हे कायम सांगत होते की तुम्ही दुसऱ्या महायुद्ध काळात ब्रिटिशांच्या बाजूने लढा. त्यांना ब्रिटिशांना जिंकवायचं नव्हतं, तर ब्रिटिशांना हरवायचं होतं आणि देशाच्या पुढच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून ते विचार करत होते. धन्यवाद. जय शिवराय.